नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण माझ्या माहेरी म्हणजेच माझ्या मम्मीच्या घरी जात आहोत. तर तिथे जाऊन आपण बघूया आज कोणती रेसिपी बनवणार. तर आज आपण बनवणार आहोत नॉनव्हेज, म्हणजे आज आपण बनवणार आहोत बटर चिकन. तर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच कोणती तरी नॉनव्हेजची रेसिपी बनणार आहे. चला तर मग त्याचा आपण आस्वाद घेऊया आणि खूपच छानशी रेसिपी आपण आता बघूया. तर ही रेसिपी माझी मोठी दीदी बनवणार आहे. चला तर तिच्याच पद्धतीनं आपण आज ही रेसिपी शिकूया, बटर चिकनची रेसिपी. तर आता आम्ही तिघी बहिणी पण मम्मीच्या घरी आलेलो आहोत दिवाळीच्या सुट्टीसाठी आणि दिवाळी झालेली आहे आणि त्यानंतर आपण बटर चिकनची रेसिपी आज बनवत आहोत. चला तर ती कशी रेसिपी आहे ते आता आपण बघूया. तर गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल ओतलं आहे. तेल छान गरम झालं की मी एक किलो चिकन घेतलेलं आहे, ते आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने चिकन धुवून घ्यायचं आणि डायरेक्ट तेलामध्ये पहिल्यांदा आपण हे चिकन त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. जर तुम्ही रेडीमेड आलं लसूण पेस्ट ॲड केली तरीसुद्धा चालेल. तर ही घरच्या घरी आलं लसूणची पेस्ट तयार केलेली आहे, ती आपण याच्यामध्ये ॲड करूया. त्यानंतर याच्यामध्ये हळद टाकायची आहे. तर हळद इथे दोन चमचे वापरलेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. तुम्ही चिकनच्या अंदाजानुसार याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. जर तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही नंतरसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. तर हे व्यवस्थित आता असं आपण मिक्स करून घेऊया, जेणेकरून पेस्ट
सर्वत्र लागेल. आणि त्यानंतर याच्यावरती एक प्लेट झाकायची आहे आणि आपल्याला एक पाच ते सहा मिनटं याला बारीक गॅसवरती ठेवून देऊया. तर त्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर गॅसवरती कढई ठेवले, कढईमध्ये आपण हे वेलदोडे घातलेले आहेत आणि लवंग घातलेले आहे. कढईमध्ये फक्त एक चमचा तेल वापरलेलं आहे आणि त्यात आपण हे टाकायचं आहे. त्यानंतर दोन कांदे घ्या, जे थोडेसे मोठे कट केलेले असतील ते आपण याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आता. त्यानंतर दोन टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण थोडेसे मोठे मोठे असे कट केलेले आहेत, ते पण याच्यात टाकायचे आहेत. लसणाच्या दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या पण याच्यामध्ये ॲड करायच्या आणि हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे आहेत. एक थोडेसे नॉर्मल होऊपर्यंत आपल्याला परतायचे आहेत. एक दोन ते तीन मिनटं आपल्याला परतायला लागतील. त्यानंतर हिरवी मिरची घेतलेली आहे, ती पण याच्यात मी थोडीशी कट करून टाकलेली आहे. तर हे व्यवस्थित सगळं मिक्स करायचं.
तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याला परतत राहायचं आहे आणि थोडंसं नॉर्मल झालं की आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे थंड होण्यासाठी. तर त्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असं आपलं हे चिकनला पाणी सुटलेलं आहे, तेल सुटलेलं आहे आणि आपलं हे शिजून तयार झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी ॲड करताना आपण गरम पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे. पाणी तुम्ही साईडला गरम करायला ठेवू शकता आणि ते पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये तेल ओतलेलं आहे, त्यामध्ये तमालपत्रीची दोन पानं टाकलेली आहेत. त्यानंतर आपण जो टमॅटो कांद्याची पेस्ट बनवलेली आहे ती याच्यामध्ये ॲड करायची आहे. ते आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. ते याच्यामध्ये तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित, जास्त गडबड न करता व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये हे परतायचं आहे, जेणेकरून हा मसाला छानसा शिजेल.
हिरवी मिर.
आणि त्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्तच आपले ह्याला आपण तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यात लाल तिखट ॲड करायचे. तर लाल तिखट ॲड करताना तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला एकदम झणझणीत तिखट वगैरे हवं असेल तर तुम्ही एक चमचा एक्स्ट्रा घालू शकता याच्यामध्ये. तर मी दोन चमचे लाल तिखट वापरलेलं आहे. तर ह्या मसाला आपण लाल तिखटामध्ये मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. ते पण आपण जे चिकन शिजवलेलं पाणी आहे ते पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर हे व्यवस्थित आता असं आपण मिक्स करून घेऊया. आणि हे छानसं मिक्स करून झालं की याच्यावरती एक प्लेट झाकून आपल्याला दोन मिनटं छानशी वाफ काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशी वाफ काढून झाल्यानंतर याला किती छानसा कट आलेला आहे. तर मसाला आपला छानसा शिजलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये चिकनचे पीस ॲड करणार आहोत आणि हे छानसे आता मिक्स झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय. तर तुम्हाला ग्रेव्ही आणखीन हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी आणखीन ॲड करू शकता. त्यानंतर मी याच्यात बटरचे क्यूब्स ॲड करत आहे आत्ताच. तर हे ॲड करायचे, हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि याच्यावरती प्लेट झाकून आपल्याला एक पाच मिनटं छानशी वाफ करून घ्यायची. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली बटर चिकनची रेसिपी तयार झालेली आहे. वरून मी याच्यावरती कोथिंबीर स्प्रिंकल करत आहे. थोडेसे मिक्स करून घेऊया आणि आपली छानशी रेसिपी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची बटर चिकनची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.